हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? आज आपण लहान मुलांच्या अतिशय आवडीची अशी रेसिपी बघतोय, टुटी फ्रुटी, जी आईस्क्रीम, डेझर्ट, पान या सगळ्यामध्ये वापरल्या जाते. अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर बघूया टुटी फ्रुटी. टुटी फ्रुटी करण्यासाठी आपल्याला वॉटरमेलन लागणार आहे. वॉटरमेलन आपण चिरल्यानंतर जे साल उरतं, हिरवं आणि लालच्या मधला जो पार्ट असतो तो आपण यूज करणार आहे टुटी फ्रुटी करण्यासाठी. आता उन्हाळा आलेला आहे, सगळ्यांच्या घरी वॉटरमेलन आणल्याच जातं, तेव्हा एकदा तरी ही टुटी फ्रुटी करून बघा. तसंही ते साल आपलं वायाच जातं, तर ट्राय करा, मुलांना खूप आवडेल. बघू शकताय मी हिरवा पार्ट काढून घेतलेला आहे. आता ज्या मोठ्या फोडी होत्या त्याला कट करून आपण अगदी छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे, बारीक बारीक. टुटी फ्रुटी अगदी बारीक बारीक असते. तुम्ही सुरीच्या साहाय्याने किंवा विळीवर त्याचं कव्हर काढून घ्या. त्यानंतर असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. अगदी वेस्ट जाणाऱ्या पार्टपासून ही टुटी फ्रुटी बनते. बघू शकताय मी तेवढ्या सालांमधून इतक्या छोट्या छोट्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये या सगळ्या फोडी आपण टाकून घेणार आहे. साधारण 10 ते 12 मिनटं आपण याला व्यवस्थित बॉईल करून घेणार आहे. लहान मुलांना ही टुटी फ्रुटी खूप आवडते. ते पानांमध्ये निवडून खातात किंवा केकमध्ये असली ती पण निवडून निवडून खातात. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता छान पाणी बॉईल झालेलं आहे, बघू शकताय फोडी व्यवस्थित बॉईल झालेले आहे. 10 ते 12 मिनटं झालेले आहे. आपण गॅस बंद करणार आहे. त्यानंतर या फोडी आपण चाळणीमध्ये निथळून घेणार आहे. बेसिकली याच्यातलं सगळं पाणी काढून घेणार आहे. त्यानंतर पुन्हा मी गॅसवर भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये 1 कप साखर घेतलेली आहे आणि 1 कपच आपण यामध्ये पाणी घालणार आहे. आपल्याला या साखरेचा पाक करायचा नाही आहे. साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळेपर्यंत आपण हलवत राहणार आहे. पाहू शकताय तुम्ही, साखर पाण्यामध्ये पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता लगेचच आपण ज्या वॉटरमेलनच्या बारीक बारीक फोडी करून ठेवल्या होत्या त्या यामध्ये घालणार आहे. फोडी घातल्यानंतरही जवळपास आपण 12 ते 15 मिनटं याला यामध्ये बॉईल करून घेणार आहे, जेणेकरून साखरेचा पूर्णपणे गोडवा या फोडींना येईल. पाहू शकताय तुम्ही, साखरेचा पाक आता बॉईल व्हायला लागलेला आहे. 10 ते 12 मिनटं झालेले आहे. एकदम छान आता अशी उकळी फुटलेली आहे. फोडी पण एकदम छान मुरल्यासारख्या झालेल्या आहे पाकामध्ये. आता आपण गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स घालणार आहे फ्लेवरसाठी. व्हॅनिला इसेन्स घालून यात आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि या फोडी पूर्णपणे थंड होऊ देऊ. आता पाकामधल्या वॉटरमेलनच्या फोडी आपल्या पूर्णपणे थंड झालेल्या आहे. मी 3 बाउल घेतलेले आहे. आपण 3 कलरचे टुटी फ्रुटी बनवणार आहे. तिन्ही बाउलमध्ये मी सारख्या प्रमाणामध्ये या फोडी काढून घेणार आहे. यामध्ये थोडा थोडा पाक आहेच.
तो असू द्यायचा आहे आपल्याला. आता माझ्याजवळ हिरवा आणि केशरी कलर आहे, जे लिक्विड कलरमध्ये आहे ते मी आधी टाकून घेते आहे. त्यानंतर माझ्याजवळ पिवळा लिक्विड कलर नाही आहे, तर पावडर कलरमध्ये आहे, तो टाकणार आहे. तुम्ही कुठलाही कलर वापरू शकता, पावडर कलर किंवा लिक्विड कलर, सगळ्यांचा रंग व्यवस्थित उतरतो या टुटी फ्रुटीला. हे खाण्याचे कलर अगदी इझिली कुठल्याही दुकानामध्ये मिळून जातात. बघू शकताय तिन्ही कलर मी टाकून घेतलेले आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हा कलर फोडींमध्ये. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर या तिन्ही कलरच्या टुटी फ्रुटी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून टुटी फ्रुटी आपल्या कलरफुल होतील. आता 4-5 तासानंतर फोडींना पूर्णपणे कलर लागलेला आहे, एकदम छान कलरफुल झालेले आहे. यामध्ये थोडा थोडा जो पाक होता तो आपण गाळणीने गाळून घेणार आहे. गाळून घेतल्यानंतर फोडी कोरड्या होतील, त्या आपल्याला वाळवून घ्यायच्या आहे. पाहू शकताय गाळल्यानंतर साधारण एवढा पाक राहिलेला आहे. आता एकदम ट्रान्सपरंट अशी टुटी फ्रुटी तयार झालेली आहे आपली. अशाच प्रकारे तिन्ही टुटी फ्रुटी आपण गाळून छान सुकवून घेणार आहे फॅनखाली. पाहू शकताय तुम्ही तिन्ही टुटी फ्रुटींचा रंग किती सुरेख आलेला आहे. एकदम बाजारात जशा टुटी फ्रुटी मिळतात तशा या तयार झालेल्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला.